वाढदिवसाचा औचित्य साधून जुने गोवेचे सरपंच विनायक फडते यांनी सोमवारी विविध विकास कामांचा शुभारंभ केला सुमारे पंचेचाळीस लाख रुपये खर्चून सर्वच प्रभागामध्ये हे विकास कामे करण्यात येणार आहे अशी माहिती सरपंच फडते यांनी दिली ड्रेनेज बांधलेली आहे रोडाचे काम केलेलं आहे कंस्ट्रक्शन ऑफ रोड ड्रेनेज दुसरे टेम्पल ब्युटिफिकेशन ही सगळी कामं नेटान चाललेली आंचायतींचे ओल्ड गोवा पोलीस पंचायती हांगासर बरेच मोठे काम केले आसा पहिली ज्या हांगासर हर ड्रेनेज केल्ली ती सगळी सामकी काबार जाल्ली ती आता त्यांच्या सरपंचां पुढाकार घेऊन हा हे रिकन्स्ट्रक्शन केलं आणि ते नीं काम त्यांनी इतके बरे केलं आणि कॉन्ट्रॅक्टर कोणी काम केलं आणि त्यांनी बरे काम केलं त्यांनी सगळं नितळ काम केलं असं आणि मला खूप जणांच्या म्हणून कळालं की काम बरे खरंच बरे झालं आणि या त्या खात्री विनायक पाटीचे आभार मानतात इकडे ओल्ड गोवामध्ये आमच्याकडे लहान मुलांना गार्डन नसल्यानं खूप प्रॉब्लेम यायचे पण इतकी वर्षी इथे आमची रिकामी जागा होती त्या जागेचा चांगला उपयोग करून आमच्या सरपंचांनी आता मुलांसाठी चांगलं गार्डन केलेलं आहे तसंच जे आमच्या ओल्ड एरियातले ओल्ड एज लोकं आहेत किंवा ज्यांना व्यायामासाठी वॉकिंगसाठी जायला कुठे जागा नव्हती हायवे असल्या कारण त्यांचीसुद्धा चांगली सोय झालेली आहे त्यामुळं आमच्यासाठी गार्डन केल्याबद्दल आमच्या ओल्ड गोवा पंचायतीचे सरपंच आणि बाकीचे पंच मेंबर्स यांचे यांना थँक्यू आभार यांचे आणि ज्यांनी हे करण्यासाठी मदत केली आहे जे करतायत ते आमचे शेखर कांबळे यांचे सुद्धा आभार हाय मरिया मिसिस मरिया आय वुड लाईक टू थँक ऑन बिहाफ ऑफ दस रेजिडेन्स फर्स्ट अँड फॉरमस्ट My thanks goes to Sarpanch, Avinayak, and then the staffs and of course not forgetting the same time the engineer who was very good at his staffs and his work and it's nice to have a park like this at Old Goa where all the people can come and take rest. ए डेलीजे टाइम पंचायत का वार्ड नंबर है सुशल भड़वकर अभी अच्छा काम किया 5 साल से और आगे भी अच्छा काम करेगा आयत जोर जोर इजमी नो कामाचे फाउंडेशन स्टोन घातले आहे सर जे कामा डिफरेंट डिफरेंट वार्ड वार्ड सानिया सर आणि एक अत्यंत गरजेची असली की अशो असं की ड्रेनेजी ज्यो आदल्यो ड्रेनेजी आसल्यो तो खूप कडे खराब झाले कंडीशन लोकांच्या घरांनी पाणी व आमी रिकन्स्ट्रक्शन करून आयज एक बऱ्यापैकी लोकांक दिलासो दिल्लो आसा की येणाऱ्या पावसान लोकांक प्रॉब्लम जावचे ना तशेंच खूप कडे असं असले की रोड लहान का असल्या लागून सायडीक ड्रेनेजी असल्या लागून लोकांक दोन गाडयो सुटपाक बीन प्रॉब्लम जाताले खूपशे आमच्या इंटरनल रोडांनी त्या जाग्यावर आम्ही आता स्लॅबी प्रोव्हाइड आसा ते काम आयज सुरू आसा आणि ओपन स्पेसी जशे आमी फाटल्या टमां जो ओपन स्पेसी तेजी जी, जी कामं चलताली जवळ तीन ओपन स्पेसी जो फाटी फाटल्या जवळ जवळ पांच म्हयन्या पहिली तेजी कामांचें इनॉग्रेशन केल्लें ते काम अंडगोईंग असे कामच्या सेकंड हातूनच्या कामं आमची फुडें व्हरपाचीं आसा तजी आई आम्ही नेमप्लेट्स घातलेलो नवीन जे ओपन स्पेस असले तेजे डॅवलपमेंटा कामूय आज सुरवात जाल्या हिल सिटी म्हणतात थंयसर अशी करून एकूण आम्ही णव कामां तितून स्लॅबी आसा ड्रेनेजीस ओपन स्पेसीचे डेवलॉपमेंट असा अशी कामां आज आम्ही सुरवात केली जी लोकांची गरजेची कामां असली आणि लोक खूप डिफिकल्टी फेस करताले आणि आज आमकाय बरे दिसतं आम की आम्ही आमचे आम जाता त्या प्रमाणे आम्ही डेव्हलपमेंटाची कामं घेतलेली असा जशी हा म्हटलं की ओपन स्पेसिंची कामं की जवळजवळ पंधरा कामांची कामं ऑलमोस्ट सगळी कामं कंप्लीट झाली आणि जे वडल असले ओपन स्पेसी तिच्या काम जशी हा म्हटलं ती कामं चालू असतात आय ही जी नऊ कामं आय नो एकूण जो बजेट अस जवळ जवळ त्रेचाळीस ते पंचेचाळीस हजार लाखाच्या आसपास वयता त्रेचाळीस लाख ते पंचेचाळीस लाख रुपया खर्चून आज ही कामां सुरवात झालेली आसा आणि ही कामं आम्ही टोटली पंचायत फंडातल्या घेतलेली असता पट्टे राहता आणि आमच्या वटगावां आज जवळ जवळ नऊ कामचे इनॉग्रेशन झाले गेल्या दहा वर्षांत आमच्या सरपंचा जे कामं केल्या ते आजपर्यंत हा पंचायत सरपंच केले पळलेले ना आम्ही कमीत कमी त्यांच्या वांगडा कितल्याच वर्ष झाले काम पण त्यांनी आम का आमका सुद्धा सांगू ना, ना की आज इतल्या इतल्या कामचे इनॉग्रेशन असा म्हणून आमका डायरेक्टली त्यांच्यानी सांगितलं त्यांना आम्हीच विचारता त्यांना हे किती असा म्हणून स so, आतापर्यंत त्यांनी इतले बरे कामं केला की तसेच म्हणता यावर पुढं त्यांचे आरोग्य बरे राहून देवाकडे मागता की त्यांनी असेच पुढचे काम करचे असे म्हणून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांना देव बरे करून